नंतर बुलेटिनमध्ये एक ब्रेकिंग बातमी येते. शरद पवार मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीसाठी गेलेले आहेत. शरद पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आठवडाभरापूर्वीच शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली होती आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. राज्यातील मराठा ओबीसी आरक्षणाच्या वादासंदर्भात आठवड्याभरापूर्वी शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली होती आणि आज पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी शरद पवार पोहोचलेले आहेत. राज्यातील ओबीसी आणि मराठा वादावरती मार्ग काढण्यासाठी छगन भुजबळ यांनी पवारांची भेट घेतलेली होती आणि यामध्ये पवारांनी मध्यस्थी करावी, पवारांनी मुख्यमंत्र्यांची भेट घ्यावी अशी विनंती भुजबळ यांनी केलेली होती आणि याच पार्श्वभूमीवर आठवड्याभरापूर्वी शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली होती आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा शरद पवार हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. मराठा ओबीसी आरक्षणासंदर्भातील वादावरती या अगोदर शरद पवार आणि मुख्यमंत्र्यांमध्ये चर्चा झालेली होती आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा शरद पवार हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. आज नेमके कोणकोणत्या विषयांवरती पवार आणि शिंदे यांच्यामध्ये यांच्यामध्ये चर्चा होणार याबाबतची स्पष्टता अजून आलेली नाही. मात्र या अगोदर आठवड्याभरापूर्वी शरद पवार यांनी मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या वादावरील मुद्द्यावरती मार्ग काढण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली होती आणि आज पुन्हा एकदा शरद पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ही भेट आपल्याला पाहायला मिळते. ही तीन दृश्य आपण पाहतोय. आज सकाळी राज ठाकरे यांनी मनसेच्या शिष्टमंडळासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी जाऊन भेट घेतलेली होती. तर आता शरद पवार देखील शिंदेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत. श्रेयस, आठवडाभरानंतर पुन्हा एकदा शरद पवार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. सकाळी राज ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतलेली होती आणि आता पवार भेट घेत आहेत. या अगोदरची भेट ही ओबीसी आणि मराठा आरक्षणातील वादासंदर्भातील होती. आजच्या भेटीमधील मुद्दे काय आहेत, कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होऊ शकते आजच्या भेटीत?
खऱ्या अर्थानं याच विषयावरची ही बैठक आहे असं म्हटलं गेलंय. एकंदर आपण बघितलं गेलं तर एका आठवड्यात दुसरी बैठक आहे जी शरद पवार आणि मुख्यमंत्र्यांमध्ये होताना आपल्याला दिसतंय. आताच थोड्या वेळापूर्वी राज ठाकरेंनी सुद्धा भेट घेतलेली आणि राज ठाकरे आता निघाले आणि त्याच्यानंतर शरद पवार हे आता वर्षा बंगल्यावर दाखल झाले आणि मुख्यमंत्र्यांसोबतची बैठकची सुरुवात झालेली आहे. आपण बघतो जसं तू म्हटलंस की काय आठ दिवसापूर्वी जी बैठक होती ओबीसी आणि मराठा या वादावर खऱ्या अर्थानं ही बैठक होती. याच बैठकीत खऱ्या अर्थानं पुढचा विषय जो आहे याच याच विषयावरचा तो आता कुठे ना कुठे चर्चेत येण्याचा असा दृष्टीने आता आपल्याला निर्णय कळतोय. पण एकंदर आपण पाहिला तर ज्या गोष्टी होताना दिसतात म्हणजे आज दोन बैठका होत्या आणि दोन्हीही महाबैठका आपण म्हणूया, कारण मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची बैठक असेल जी खऱ्या अर्थात दीड तास चालली आणि आता शरद पवार हे बैठक मुख्यमंत्र्यांसोबत यांची बैठक होत आहे, त्यामुळे या दोन्ही बैठकांकडे सगळ्यांचं लक्ष होतं आणि आता शरद पवार या बैठकीत काय मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करतात त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं.
नक्कीच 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 श्रेयस, सकाळी राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली होती, त्यानंतर आता शरद पवार देखील मुख्यमंत्री शिंदेंच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत.